नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. raj thackeray सहाव्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला, या मुद्द्यावर झाली चर्चा. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी या वर्षात सहाव्यांदा मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतील वर्षा या निवासस्थानी raj thackeray आणि eknath shinde यांची भेट झाली. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकरही उपस्थित होते. raj thackeray यांनी या भेटीदरम्यान मराठी पाट्या टोलचा मुद्दा, धारावी पुनर्विकास, राम मंदिर, मुंबईतील विविध विकास कामं आणि कल्याण डोंबिवलीच्या विषयावर मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. दरम्यान raj thackeray हे या महिन्यातील सुरुवातीला म्हणजे 2 डिसेंबरला वर्षावर गेले होते. त्यावेळी राज्यातील टोल नाके आणि दुकानावरील मराठी पाट्याच्या विषयावर चर्चा करण्यासाठी ही भेट असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं. मागील काही दिवसापासून raj thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सतत भेटी होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांची भेट झाली असून विविध मुद्द्यावर चर्चा देखील झाली आहे. मराठी पाट्या टोलचा मुद्दा, धारावी पुनर्विकास, राम मंदिर, मुंबईतील विविध विकास कामं व कल्याण डोंबिवलीच्या विषयावर raj thackeray आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यात चर्चा झाली असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान याचवेळी आपल्या काही मागण्या raj thackeray यांच्याकडून मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे करण्यात आल्या आहेत. आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसात raj thackeray आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या सतत होणाऱ्या भेटीमुळे वेगवेगळ्या चर्चा देखील होत आहेत. विकास कामासाठी आजची बैठक असल्याचं बोललं जात असलं तरी या बैठकीला राजकीय चर्चा देखील झाल्याचं बोललं जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.